उचकी लागली न का ग उचकी तुझी घाई. आती माझी मावळणीन सई काढली कशा पायी. जीवाला जड भारीन कोऱ्या कागदी जलदी लिवा. आती माझी ती मावळण दुरल्या देशाची लकवा. हिरव्या चोडीवरी कुणी काढिली गवळण. सया नारीला सांगू किती हाये हौशेची मावळण. मावळणी आत्या बाईन एका मायारी दोघी जाऊ. माझे ग बापाजी तुमचे नाहाये भाऊ. मावळण आकाबाईन तुमच्या बुगड्या खाली काई. तुमच्या बुगड्या खाली काईन तुमची भावज माझी आई. तुळशीला घाली पाणीन त्या बी तुळशी खाली झरा. बया माझ्या मालनीचा न पतिव्रतेचा नेम खरा. जीवाला माझ्या जडन कस कळाल माझ्या आई. अंगणी होती जाईन कड्या पडती घाई घाई. पंढरी लाग जाते न संग नेते मावशीला. सोन्याच्या कळशीनन पाणी घाली ते तुळशीला. अंबारीचा हत्तीन साजा सकट उभा केला. वडील बोल त्यातीन बाळ आंदन दिला तुला.